श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे मोठी कार्तिक अमावस्या. आजच्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता कार्तिक अमावस्या सुरू होत आहे आणि उद्या पावणे बारा वाजता ही अमावस्या संपत आहे. उदय तिथीनुसार मोठी कार्तिक अमावस्या जी आहे ती उद्याच्या दिवशी आहे, म्हणजे रविवारच्या दिवशी एक डिसेंबर रोजी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उद्या सकाळी उठल्याबरोबर आपण आपले पितर जे आहे त्यांना खुश करण्यासाठी, आपल्या घरावरील पितृदोष दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये कुटुंबाची, पतीची, मुलांची, सर्वांची प्रगती होण्यासाठी एक उपाय करायचा आहे. हा उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण पुढे जाऊयाच, पण त्या अगोदर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा मग अशक्य ही शक्य करतील स्वामी लिहा आणि आपण आता पुढे जाऊया. तर बघा, कार्तिक अमावस्या जी आहे आज सकाळी साडेदहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर साडेदहा नंतर अमावस्या तिथी असणार आहे, पण उदय तिथीनुसार रविवारी अमावस्या आलेली आहे. तर आता अमावस्या तिथीला सकाळी उठल्या उठल्या आपल्याला काय काम करायचं आहे बघा. अमावस्या तिथीला स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पितरांचं तर्पण असेल, पितरांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध वगैरे या विधीसुद्धा या दिवशी केल्या जातात. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे कार्तिक महिन्यातील अमावस्येलाही विशेष महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दान हा विधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर यावर्षी ही अमावस्या एक डिसेंबरला आहे आणि अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी सरोवरामध्ये येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण असेल, पिंडदान, श्राद्ध आपण करू शकतो. पितृदोष दूर करण्यासाठी हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आपण घरच्या घरी नक्की कोणता उपाय करायचा आहे तर बघा, प्रत्येक घरामध्ये पितृदोष लागलेले असू शकतात. काहीच घरं असतील की ज्यांच्या घरामध्ये पितरांची सेवा होते, पितरांसाठी तर्पण वगैरे केलं जातं, तर अशा घरांमध्ये शक्यतो पितृदोष लागत नाही. पितृदोष म्हणजे काय? पूर्वजांपासून लागलेले दोष. आपले पूर्वज जर आपल्यावरती खुश नसतील, ते जर आपल्यावरती नाराज असतील, आपण जर त्यांची काही सेवा करत नसाल तर अशा वेळी आपल्या घराला पितृदोष लागतो. मग सकाळी उठल्या उठल्या काय करायचं आहे, अमावास्येला आपण आपला मुख्यद्वार जो आहे तो उघडायचा आहे. सर्वात प्रथम तर आंघोळ करून घ्या. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ घाला, हळद टाका, गंगाजल टाका, आंघोळ करून घ्या. त्याच्यानंतर आपला मुख्यद्वार जो आहे तो आपल्याला उघडायचा आहे. मुख्यद्वार उघडल्यानंतर म्हणजे अगदी सक सकाळी सकाळी आपल्याला हे काम करायचं आहे. लक्षात घ्या, याच्या अगोदर आपल्या घराच्या बाहेर कुणी गेलंही नाही पाहिजे. तर आपण हे सकाळी दरवाजा उघडला की दरवाजामध्ये एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे आणि हे तांब्याभर पाणी आपला मुख्यद्वार जो आहे तिथे टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर काही वेळ हे तसंच राहून द्यायचं आणि नंतर पुसून घ्यायचं. जर तुमच्या घरासमोर पटांगण असेल तर बघा, संपूर्ण पटांगण जे आहे तिथे आपल्याला पाणी जे आहे ते टाकायचं आहे. मोठी जागा असेल, मोठी स्पेस असेल तर तिथे तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे.
याचं कारण काय? कारण पितृलोकामध्ये पाण्याची भरपूर कमतरता आहे, म्हणून आपले पितृ जे आहे ते पाण्यासाठी आसुसलेले असतात. ते आपल्या मुख्यद्वारावरती अमावस्या तिथीला येऊन बसलेले असतात आणि म्हणून अमावस्या तिथीला सकाळी उठल्या उठल्या ज्या घरामधून पितरांना पाणी दिलं जातं, पितरांसाठी पाणी टाकलं जातं, तर त्या घरामधले पितृ जे आहे ते तृप्त होतात आणि आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. तर त्यांना अशा पद्धतीने आपण तृप्त करायचं आहे आणि आपल्या घराचे पितृदोष जे आहेत ते दूर करायचे आहे. बघा, उद्या सकाळी पहाटे म्हणजे तुम्ही सहाला जरी उठलात तरीसुद्धा सहा साडेसहाला अमावस्या चालूच आहे. त्याच्यामुळे हा उपाय जो आहे तो आवर्जून उद्या करा, कारण अमावस्या तिथी जी आहे ती तेव्हा चालू असणार आहे. मग त्याच्यानंतर आपल्या देवघरातील देवतांना आपण स्वच्छ करायचं आहे. अमावस्या तिथी जी आहे ती देवतांना स्वच्छ करण्यासाठी महत्त्वाची मानली जाते. मग आता अमावस्या तिथीला आपण काय करायचं, दही घ्यायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि या हळद आणि दही जे आहे त्याने देवतांना, सर्व देवतांना स्वच्छ करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. यथासांग अशी पूजा करा, देवांना फुलं अर्पण करा, तुपाचा तेलाचा दिवा लावा, धूप दीप करा, माता लक्ष्मी भगवान विष्णू यांची पूजा करा, सेवा करा. हा जो दिवस आहे तो महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. तर या सर्व गोष्टी झाल्यानंतर बघा, हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपला मुख्य द्वार जो आहे त्याच्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याच्यामुळे गुरुवार असेल किंवा मग अमावस्या तिथी असेल तर या दोन तिथींना आवर्जून आपण आपल्या मुख्यद्वारावरती उंबरठ्यावरती लेपन जे आहे ते करायचं आहे. मुख्यद्वारावरती दिवा प्रज्वलित करायचा आहे, रांगोळी काढायची आहे आणि मुख्यद्वार जो आहे तो व्यवस्थित असा स्वच्छ नीटनेटका करून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मग आपल्या घरामधली जी काही कामं असतील आपली दिवसभराची ती आपण करायची. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय अजून करायचं आहे, तर आपलं आपलं आपण साफसफाई करतो दररोज, आपलं काही ना काही चालू असतं महिलांचं. तर आपलं मुख्य हे सर्व झाल्यानंतर आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला किचन जे आहे म्हणजे आपला गॅस ओटा जो आहे त्याची पूजा करायची. बघा, पहिल्या काळामध्ये महिला ज्या होत्या तर त्या चुलीची पूजा केल्याशिवाय, चुलीचं सारवण वगैरे झाल्याशिवाय स्वयंपाकाला सुरुवात करायच्या नाही. मग हल्लीच्या काळामध्ये तितका वेळ नसतो, म्हणून आपण अमावस्या तिथी असेल, पौर्णिमा तिथी असेल, कोणताही शुभ दिवस असेल तर त्या दिवशी गॅसची पूजा करा, कारण तिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, स्वयंपाकघरामध्ये आपल्यासमोर जी भिंत येते त्या भिंतीवरती आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे, त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, मातीचा एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. आपला स्वय किचन म्हणजे आपला गॅस जो आहे गॅस ओटा, तर त्याच्यावरती एक स्वस्तिक काढायचं, फुलं अर्पण करायची, तिथे सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि तिथे एक मातीचा दिवा जो आहे तो आपल्याला लावायचा आहे. त्याच्यानंतर पूजा झाल्यानंतर दिवा वगैरे शांत झाल्यानंतर तो आपल्याला उचलून दुसरीकडे ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने मातीचा दिवा जर तुम्ही ओवाळला तर माता लक्ष्मी आकर्षित होते, म्हणून आपण हे काम जे आहे ते करायचं आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही गॅसची पूजा जी आहे ती करू शकता. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी काय करायचं, तर संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये आपल्याला लवंग, कापूर या गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित जाळायच्या आहे. लवंग असेल, कापूर असेल, त्याचबरोबर पिवळी मोहरी असेल, वेलची असेल, तर या गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रित करून आपल्याला जाळायच्या आहे. नारळाचा उतारा करायचा आहे. नारळ आपल्या घरावरून, मुलांवरून उतरून टाकायचा आहे. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये किंवा कोणालाही कोणत्याही प्रकारचे दोष लागू नये, कोणालाही काही बाधा होऊ नये म्हणून अमावस्या तिथीला हे उपाय केले जातात. प्रत्येक श्रीमंत घरामध्ये हे उपाय केले जातात, परंतु कोणी कोणाला सांगत नाही म्हणून आपल्याला या गोष्टी माहीत नसतात. पण आवर्जून आपण या गोष्टी ज्या आहेत त्या पाळायच्या आहेत, करायच्या आहेत. अमावस्या तिथी जी आहे ती तांत्रिक क्रिया करण्यासाठी महत्त्वाची मानली जाते. कोणतीही बाधा आपल्यावरती येऊ नये, कोणतीही बाधा, नजरबाधा आपल्या घराला होऊ नये म्हणून या अशा एकदम नॉर्मल गोष्टी आहे की ज्या आपण आवर्जून करायला हव्यात. प्रत्येक महिला जी आहे तिला या गोष्टी माहीत असायला हव्यात. त्याच्यानंतर बघा, आपण दिवसभरामध्ये घर स्वच्छ करतो, घर पुसतो, तर घर पुसत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, हळद, गोमूत्र, कापूर या गोष्टी ज्या आहेत त्या टाकायच्या आहे आणि त्याने आपलं घर जे आहे ते स्वच्छ, अगदी कडे कोपरे, काने कोपरे आपण ज्याला म्हणतो तर ते सगळं स्वच्छ करायचं आहे. कारण का तर निगेटिव्ह एनर्जी यातून निघून जाते, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची राहत नाही, आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती येण्यास मदत होते. त्याच्यानंतर पुढची गोष्ट, आपलं टॉयलेट बाथरूम जे आहे ते आपण रोज स्वच्छ करतो, तर हे रोज स्वच्छ करतो आपण ते करायचंच आहे. पण आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये एक मीठ मिठाची एखादा काचेचा बाऊल घ्या किंवा काचेचा छोटासा ग्लास घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही मीठ भरून ठेवा. मोठं मीठ जे असतं ते मीठ भरून ठेवायचं. त्या मिठामध्ये चार लवंग ठेवायच्या आणि थोडंसं तुरटीचा तुकडा जो आहे तो ठेवायचा. असं तुम्ही आठ दिवसांना, पंधरा दिवसांना किंवा अमावस्येला बदलत राहायचं. हे जर केलं तर जिथे निगेटिव्ह एनर्जी क्रिएट होते ते तो भाग कुठला, तर आपलं टॉयलेट बाथरूम, मग आपण ते तिथे ठेवायचं आहे. हे ठेवल्यामुळे काय होतं, आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती निघून जाते. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये टिकत नाही आणि त्याच्यामुळे आपण जे काही काम करतो तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळतं. आता आपल्याला यश मिळत नाही, बऱ्याच वेळा आपण म्हणतो की मी काही काम करायला गेलो की मला यशच येत नाही, असं का होतं? तर बघा, निगेटिव्हिटी जी आहे ती आपल्या मागे कुठेतरी लागलेली असते. आपलं काम होऊ नये म्हणून प्रयत्न होत असतात आणि म्हणून आपली कामं जी आहे त्याच्यामध्ये अडथळा येत असतो. म्हणून आपण काय करायचं आहे, या गोष्टी ज्या आहेत अगदी साधारण गोष्टी आहे, प्रत्येक महिलेला या गोष्टी माहीत असायला हव्यात. तुम्हाला तुमच्या मैत्रिणींना जर सांगायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो व्हॉट्सअपवरती शेअर करू शकता किंवा अगदी तोंडी सांगितलं तुमच्या घरातल्या व्यक्तींना, इतर व्यक्तींना, आपल्या जे जवळचे असतात त्यांना तर चालणार आहे. म्हणजे अमावस्येला आपण जसं करतो तसं प्रत्येकाने केलं पाहिजे. प्रत्येकाच्याच घरामध्ये ही निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती नसली तर त्यांचंही भलं होईल आणि आपलंही भलं होईल. हा एक विचार करून आपण या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या पाहिजे. इतरांनासुद्धा या गोष्टी शेअर करा, त्यांनासुद्धा सांगा की असं असं आपल्याला करायला पाहिजे. अमावस्या तिथी जर असेल तर नक्की या गोष्टी करायला पाहिजे. बघा, अमावस्या तिथी आली की काही लोकांना काहीच समजत नाही की काय चालू आहे, काय करत आहे, नक्की काय होत आहे आयुष्यामध्ये. खूप सारं लो फील करतात ती व्यक्ती, त्यांना काहीच जमत नाही किंवा काहीच करता येत नाही. तर कुठेतरी निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती त्यांच्यावरती हावी झालेली असते. त्यांना त्या गोष्टी ज्या आहेत त्या समजत नाही की नक्की काय होत आहे आपल्या बाबतीत. त्यांना काही काम करावंसं वाटत नाही, त्यांचं कुठेच मन लागत नाही, जेवावंसं वाटत नाही, झोपावंसं, म्हणजे कुठल्याही गोष्टींमध्ये त्या व्यक्तींचं मन लागत नाही. तर अशा व्यक्तींवरून आपण नारळाचा उतारा जो आहे तो सांगायचा आहे, करायचा आहे. नारळ जो आहे तो नारळ घ्यायचा, सात वेळा त्या व्यक्तीवरून उतरायचा आणि बाहेर टाकून द्यायचा आहे हा उत हा नारळ. इतकं सोपं काम जे आहे ते आपल्याला या दिवशी करायचं आहे. प्रत्येकाने करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर देखील करा. धन्यवाद.